सुजय, तू कुठल्याही प्रकारची काळजी करू नको, विधानसभेमध्ये सगळं भरून काढू. एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांचं सुजय विखेंसमोर विधान. त्या विधानाचा अर्थ काय? sujay vikhe विधानसभेच्या मैदानात उतरणार का? हे आपण येणाऱ्या 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, माझं नाव gopalkale आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे की ahmadnagar Lok Sabha मतदारसंघामध्ये sujay vikhe पाटलांचा थोडक्या मताने म्हणजेच जवळपास 20,000 मतांच्या फरकाने nilesh lanke यांच्याकडून पराभव झाला. मित्रांनो, पराभवाची कारणं काय होती, पराभव कशा प्रकारे झाला, कोणत्या कोणत्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये sujay vikhe patil यांना लीड भेटली, nilesh lanke यांना कोणत्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये लीड भेटली, हे सगळं मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हाला हे सगळं माहिती आहे. आता विधानसभेचं जेव्हा आपण बोलतो तेव्हा ते फॅक्टर्स जे होते लोकसभेचे, ते फॅक्टर्स आता किती कार्यरत आहेत, म्हणजेच आता त्याचा प्रभाव किती आहे, इन्फ्लुएन्स किती आहे, आणि आता जी तयारी आहे विधानसभेची, BJPची असेल किंवा sujay vikhe patil किंवा विखे परिवाराची असेल, ती कुठल्या प्रकारची आहे, याच्यावर आपण थोडंसं प्रकाश डालण्याचा प्रयत्न करू. पहिला प्रश्न, radhakrishnan vikhe patil हे shirdi या मतदारसंघातून नेहमी विजयी होतात. तर मागच्या वेळेस 2019चा निकाल जर तुम्ही पकडला, म्हणजेच त्याच्या आधी 2014 ते 19 या काळामध्ये radhakrishnan vikhe patil हे लीडर ऑफ ऑपोजिशन होते. त्यानंतर sujay vikhe पाटलांनी BJP हा पक्ष जॉईन केला आणि BJP पक्ष जॉईन केल्यानंतर काहीच दिवसात लीडर ऑफ ऑपोजिशन हे पद सोडून radhakrishnan vikhe patil हे BJPसोबत जॉईन झाले आणि महसूल मंत्री महाराष्ट्रामध्ये बनले. तर आतासुद्धा ते महसूल मंत्री महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये महसूल मंत्री आहेत. तर shirdi मतदारसंघ, तर shirdi मतदारसंघामध्ये radhakrishnan vikhe patil विरुद्ध सुरेश थोरात अशी हे 2019ला फाईट झाली होती. तर radhakrishnan vikhe patil यांना मिळालेलं मताधिक्य जर आपण बघितलं तर ते होतं 1,32,316. तर सुरेश थोरात यांना मिळालेलं मताधिक्य होतं 45,292. तर मित्रांनो, radhakrishnan vikhe patil 70.86 मत एवढं मतदान घेऊन तिथून आमदार झाले होते. तर सुरेश थोरात हे 24.26% एवढं मताधिक्य त्यांनी घेतलं होतं. तर सांगायचा मुद्दा हा की shirdi हा एक स्ट्रॉंग ग्राउंड आहे, त्यांचा एक किल्ला आहे, एक दुर्ग आहे विखे परिवारासाठी. 70% मतदान हे कमी नसतं मित्रांनो. त्यामुळे 70% मतदानातलं तुम्ही 20% मतदान जरी यावेळेस कमी होईल अशी अपेक्षा तुम्ही बाळगली तरी पण radhakrishnan vikhe patil यांचा विजय हा खूप सुकर दिसतो. तसंच त्यांचं तिथे असलेलं काम आणि लोकसभेमध्ये ज्या गोष्टी प्रभावी असतात त्या विधानसभेमध्ये नसतात मित्रांनो. कारण की विधानसभेमध्ये लोकांना तो नेता हवा असतो जो त्यांच्यासाठी इझिली ॲक्सेसेबल राहील, रोज भेटेल. कारण की लोकसभेचा मतदारसंघ हा खूप मोठा असतो, खासदार सगळीकडे पोहोचू शकत नाही, नॅशनल मुद्दे हवे राहतात. पण विधानसभा ही लोकल मुद्द्यावरती लढल्या जाते, महाराष्ट्राच्या प्रश्नावरती लढल्या जाते. आणि ज्या प्रकारचे अर्थसंकल्प आता प्रस्तुत केले आहे अजितदादा पवार आणि महायुतीने, ते अर्थसंकल्प पाहून लोकांना लुभावणाऱ्या गोष्टींची खूप मोठ्या प्रमाणावरती घोषणा झाली आहे. जी मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण योजना हे शिवराज सिंग मामा यांनी आणली आणि चमत्कार झाला आणि BJP 25 वर्षानंतर 20 वर्षानंतर सुद्धा प्रचंड बहुमताने म्हणजे इतिहासातलं सगळ्यात जास्त बहुमत त्यांनी यावेळेस मिळवलं. तशा प्रकारची योजना म्हणजे लाडली बहीण योजना ही महाराष्ट्राच्या राजकारणात अजितदादा पवारांनी आज अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा केली आहे. तर त्या योजनेचा प्रभाव किती पडेल, स्त्रियांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिल्यानंतर तो प्रभाव पडेल की नाही पडेल, ह्या गोष्टी पण आपल्याला बघावं लागेल. तर मित्रांनो, आपण जर आता बघितलं तर लोकसभेबद्दल आपण थोडा विचार करू, म्हणजे लोकसभेचा रिकॅप करू. म्हणजेच आपल्याला sujay vikhe patil हे कुठे स्टँड करतात किंवा sujay vikhe patil यांचं येणाऱ्या विधानसभेमध्ये वजन खरंच पडू शकतं का, की त्यांना विधानसभेमध्ये पण पराभव स्वीकारावा लागेल, ह्या गोष्टीबद्दल आपण विचार करू. मित्रांनो, मी सगळ्यात आधी सांगितलं होतं की 3.5 लाख मराठा, सॉरी 6 लाख मराठा, 3.5 लाख ख्रिश्चन्स आणि मुस्लिम, जवळपास 10 लाख पॉप्युलेशन एवढी असताना महायुतीसाठी हा विजय खरंच सुकर नव्हता. पण sujay vikhe patil यांनी ज्या प्रकारे लढा दिला, कारण की मित्रांनो जे नॅरेटिव्ह होतं ते नॅरेटिव्ह म्हणजे कोणकोणते मुद्दे या 2024च्या इलेक्शनमध्ये सुजय विखेसमोर हवी होते आणि कशा प्रकारे त्यांना टॅकल करण्यासाठी sujay vikhe हे फेल्युअर झाले. मित्रांनो, सगळ्यात आधी तर nilesh lanke यांना खरंच त्यांना प्रेज करावं लागेल की nilesh lanke यांनी ही निवडणूक जी होती ती लोकल मुद्द्यावरती अडकून ठेवली. तसेच 3M factor, Maratha, मुस्लिम आणि manoj jarange, हे जे फॅक्टर होतं हे खूप मोठ्या प्रमाणावरती झालं. manoj jarange पाटील यांनी sharad pawar चं म्हणजे sharad pawarच्या आदेशानुसार ओपनली महाविकास आघाडीचं समर्थन केलं. त्यामुळे मराठा समाज, इव्हन मराठा कॅन्डिडेट जरी BJPकडून असेल किंवा शिवसेनेकडून असेल, त्या कॅन्डिडेटला वोट न देता तो शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेसच्या कॅन्डिडेटकडे गेला, uddhav thakre साहेबांच्या कॅन्डिडेटकडे वळला. त्यामुळे मराठा, मुस्लिम आणि मोठ्या प्रमाणावरती बाकी समाज, ख्रिश्चन्स असेल किंवा बाकी असेल, त्यांचे मोठ्या प्रमाणावरती मतदान हे nilesh lankeंना झाल्यामुळे 20,000 मतांनी त्यांचा विजय झाला. पारनेरमधून त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणावरती लीड मिळाली. पण मित्रांनो, 6पैकी 3 कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये मतदारसंघामध्ये sujay vikhe patil यांना लीड होती, तर 3 मतदारसंघामध्ये nilesh lanke यांना लीड होती. तर मित्रांनो, सांगायचं असं की कारणं कोणते होते जे सुजय विखे पाटीलना महागात पडले. पहिलं सगळ्यात मोठं कारण अँटी इन्कम्बन्सी. गेल्या कित्येक वर्षापासून, दशकापासून विखे परिवार हा म्हणजे राजकारणात आहे. तर लोकांमध्ये एक अँटी इन्कम्बन्सी, एक फटीग फॅक्टर तयार होत असतो. कधी कधी अँटी इन्कम्बन्सी म्हणजे त्या व्यक्तीबद्दल राग नसतो, तर एखाद्या व्यक्तीला पाहून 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 कंटाळून जातो व्यक्ती. जसं तुम्हाला माहिती असेल की लग्न झाल्यानंतर बायको माहेरी जावं याची खूप इच्छा असते की बाबा तू एकदाची 8 दिवसासाठी जा. त्याचं कारण काय असतं, तिला पाहून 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 माणसाला कंटाळा आलेला असतो. तर फटीग फॅक्टर लोकांमध्ये विखे घराण्याबद्दल आला होता. दुसरी गोष्ट म्हणजे सामान्य नेतृत्व. nilesh lanke हे सामान्य नेतृत्व होतं, लोकांमधून मिसळणारं नेतृत्व, सरपंच, ग्रामपंचायत, सभापती, त्यानंतर आमदार, त्यानंतर खासदार, लोकांना रोज भेटी करणं, भेटीगाठी घेणं, हे याच्यात त्यांचा मशगूल होता. ह्या लोकांमध्ये राहणारा व्यक्ती असं एक त्यांचं सर्वसामान्य जीवन होतं. एक गरिबी घरी घराण्यातून निघणारा आणि प्रस्थापित जे नेतृत्व आहे, मराठा नेतृत्व प्रस्थापित, त्यांना चॅलेंज करण्यासाठी उतरला. तर ह्या लोकांना भावणाऱ्या गोष्टी होत्या. तिसरा फॅक्टर म्हणजे नॅरेटिव्ह. मित्रांनो, मी परत परत सांगतो, हा नॅशनल नॅरेटिव्ह जो पार्लमेंटच्या कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे पार्लमेंटच्या इलेक्शनमध्ये असायला पाहिजे तो नॅरेटिव्ह यावेळेस दिसलाच नाही. सगळं इलेक्शन होतं जे महाराष्ट्रातलं ते लोकल मुद्द्यावरती, स्पेशली मराठा रिझर्वेशन याच्याभोवती फिरलं. त्यानंतर कॉन्स्टिट्यूशन बदलेल म्हणजे 400 सीट्स जर आल्या तर BJP देशाचं कॉन्स्टिट्यूशन बदलेल, हा जो एक फेक नॅरेटिव्ह पसरवण्यात आला त्या फेक नॅरेटिव्हचा धक्का म्हणजेच मोठ्या प्रमाणावरती दलित समाज हा महाविकास आघाडीकडे वळला, तो फेक नॅरेटिव्हमध्ये फसला. अशा प्रकारच्या गोष्टी होईल की बाबा कॉन्स्टिट्यूशन बदललं जाईल, बाबासाहेबांचं कॉन्स्टिट्यूशन बदललं जाईल, याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर जनतेवरती फरक पडला आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणजे त्याचा झटका महायुतीला ह्या निवडणुकीमध्ये दिसला. तिसरी गोष्ट म्हणजे मोदींचं तिथे एक सभा झाली, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाज हा BJPला जरी वोट करत नसेल तर radhakrishnan vikhe patil आणि विखे घराण्याचे तिथे एक मुस्लिम समाजामध्ये पण पेठ निर्माण झालेली आहे. पण मोदी ahmadnagar ला झालेल्या सभेमध्ये ज्या प्रकारे त्यांनी स्टेटमेंट केलं की मुस्लिम समाजाला मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मुस्लिम समाजाला रिझर्वेशन मिळू देणार नाही, हे स्टेटमेंट ऐकून खूप मुस्लिम समाज जो होता तो मुस्लिम समाज दुखावला गेला आणि ज्या अग्रेशननी त्यांनी BJPच्या अगेन्स्ट वोट केलं त्या अग्रेशनचा फटकासुद्धा महाविकास आघाडीला बसला. तिसरी गोष्ट म्हणजे मराठा, मुस्लिम आणि manoj jarange. manoj jarange यांनी मराठा समाजाची मोड बांधली. मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज हा त्यांच्या मागे उभा राहिला आणि जे मराठा समाजाला त्यांनी आव्हान जे केलं ते मराठा समाजानं ऐकलं आणि महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणे निवडून देण्याचं काम, महाविकास आघाडीच्या पारड्यात मोठ्या प्रमाणावरती मतं टाकण्याचं काम हे sharad pawar यांनी मनोज जरांगेच्या सहकार्याने करून घेतलं. म्हणजेच त्यांच्या सहकार्याने मराठा समाजाला आव्हान केलं की बाबा तुम्ही महाविकास आघाडीला यावेळेस मतदान द्या. तर ओपनली ज्या प्रकारे manoj jarange पाटलांनी प्रचार केला, सुजय विखेंच्या विरोधात असेल, पंकजा मुंडेंच्या विरोधात असेल, रावसाहेब दानवेंच्या विरोधात असेल किंवा पूर्ण मराठवाड्यामध्ये असेल, त्या आव्हानाचा फटका आणि manoj jarange पाटलांच्या प्रचाराचा फटकासुद्धा BJPला आणि sujay vikhe पाटलांना भेटला. त्यानंतर sujay vikhe पाटलांनी खूप चांगले चांगले काम कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये केले, फोर लेन रे असेल, पण ते लोकांपर्यंत घेऊन जाण्यामध्ये ते अक्षम ठरले. लोकांपर्यंत घेऊन जाण्यामध्ये त्यांना ते सक्सेस भेटलं नाही. ते सुद्धा जे ट्रॅप जो nilesh lanke नी पसरवला होता की ही निवडणूक आंतरराष्ट्रीय व्हावं, म्हणजे सॉरी राष्ट्रीय निवडणूक व्हावं नाही, म्हणजे आर्टिकल 370 असेल, राम मंदिर असेल, ट्रिपल तलाक असेल, हे मुद्दे तिथे हेवे व्हावं नाही. तिथे कांद्याचे भाव, याचे भाव, त्याचे भाव. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की कांदा निर्यात बंदीमुळे एक तिथलं एक कॉन्स्टिट्युएन्सी अशी आहे की तिथे जवळपास प्रत्येक शेतकरी हा कांदा उत्पादक आहे. तर जेव्हा कांद्याचे भाव पडले मोठ्या प्रमाणावरती, निर्यात बंदी झाली, मित्रांनो शेतकरी आणि जसं म्हणतात ना की प्रोड्युसर आणि जो युजर असतो तो दोघंही कधीच खुश राहू शकत नाही. तर कांद्याच्या भावावरती जेव्हा बंदी घालण्यात आली तेव्हा मोठ्या प्रमाणावरती जो कांदा उत्पादक शेतकरी होता तो नाराज झाला. त्याचा फटकासुद्धा sujay vikhe पाटलांना मिळाला. आता मित्रांनो, हे झाले कारणं sujay vikhe patil पडण्याचे कारणं वगैरे. पण आता ते फॅक्टर सध्याच्या राजकारणात किंवा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात तेवढेच प्रभावी आहेत का? सगळ्यात पहिले manoj jarange पाटील. manoj jarange पाटील यांच्याबद्दल बोलतो. manoj jarange पाटील हे sharad pawar आंचे हस्तक असण्याचा दावा किंवा हसणं असण्याचं स्टेटमेंट खूप जण करत होते. पण आता ज्या प्रकारे manoj jarange पाटलांचे स्टेटमेंट यायला सुरुवात झाली की मी मुस्लिमांना सुद्धा आरक्षण द्या, त्यामुळं मराठा आरक्षण हा manoj jarange पाटलांचा प्रश्न नसून मराठा आरक्षण हा manoj jarange पाटलांचा सेकंडरी ऑप्शन झालेला असून राजकारण करणं आणि राजकारण ते पण sharad pawarच्या सांगण्यावरून करणं, मोठ्या प्रमाणे मराठा समाजाचं पोलरायझेशन हे महाविकास आघाडीच्या बाजूने कसं होईल याची खात्री ही manoj jarange पाटलांनी करून घेतली. त्यामुळे manoj jarange पाटलांचे जे दिवसेंदिवस राज किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतात, त्यांच्या सहकार्य 100 कोटीबद्दल बोलतात किंवा अजून कशाबद्दल बोलतात, तर ह्या गोष्टींमुळे त्यांचा प्रभाव जो पहिले होता तो कमी झाला आहे. त्याचप्रकारे OBCचं मोठ्या प्रमाणावरती होणारं पोलरायझेशन, जसं मराठा आरक्षणासाठी मोर्चे सुरू झाले तसेच OBC आरक्षण बचाव हे सुद्धा लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चे मोठ्या प्रमाणावरती सुरू झाले आणि त्याचासुद्धा फटका हा महाविकास आघाडीला यावेळेस बसणार, पण तो किती बसणार हे आपल्याला बघावं लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे sujay vikheबद्दल निर्माण झालेली सहानुभूती. मित्रांनो, कसं असतं, महाराष्ट्र किंवा भारतात भारतीय लोक हे शत्रूला पण माफ करणारे असतात. तुम्हाला माहिती असेल की मोहम्मद घोरीनी माफी मागितल्यानंतर 13 वेळेस मोहम्मद घोरीला माफ करणारे पृथ्वीराज चव्हाण होते. तर मित्रांनो, sujay vikhe यांचा पराभव थोडक्यात झाला, पण एक चांगला लीडरला आपण पाडलं, एक विजनरी लीडर जो नेतृत्व करू शकत होता, जो दिल्लीमध्ये आपले प्रश्न मांडू शकत होता ठामपणे, त्याचा आपण पराभव केला. या गोष्टीची ठेच कुठे ना कुठे लोकांच्या मनात राहते आणि जेव्हा तो व्यक्ती नंतर उभा राहतो त्या व्यक्तीला लोक भरगच्च मतदान करतात. त्यामुळे हे 6 कॉन्स्टिट्युएन्सीपैकी ahmadnagar असेल या ठिकाणाहून जर sujay vikhe patil उभे राहिले तर त्यांना मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य मिळेल आणि महाराष्ट्राच्या काय सांगा, महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये राज्यमंत्रीसुद्धा बनू शकतात. कारण की BJPचं असं आहे की एकाच घरातून 2 मंत्री हे बनू शकत नाही, तर त्यामुळे sujay vikhe patil हे डिझर्विंग आहेत. पण जोपर्यंत radhakrishnan vikhe patil यांच्याकडे मंत्रिपद आहे तोपर्यंत sujay vikhe यांना मंत्रिपद मिळणं तर कठीण आहे. पण sujay vikhe नक्कीच हे विधानसभा लढू शकतात आणि BJPला मराठवाड्यामध्ये परत एकदा स्ट्रॉंग करू शकतात पंकजाताई मुंडेसोबत. तर मित्रांनो, मला असं वाटतं की येणारी विधानसभा हे sujay vikhe यांच्यासाठी खूप महत्त्वाची असेल. त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे, कारण की ही जो विजनरी लीडर, यंग ब्लड आहे, लोकांमध्ये जाऊन ती एनर्जी ते क्रिएट करू शकतात. तर तुम्हाला माझं विश्लेषण कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.